आणि आपल्या परळी भागाचे लाडके नेतृत्व आमचे राजूभैया भोसले यांचं सुद्धा आम्ही सहर्ष सहर्ष स्वागत करतोय. मान्यवरांना विनंती असेल, सार्वजनिक बांधकाम मंत्री महाराष्ट्र आणि आमचे लाडके नेतृत्व परळी भागाचे राजूभैया भोसले यांचं सुद्धा आम्ही आमच्या शब्द सुमनाने सहर्ष स्वागत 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 करतोय.
बाबा, एकदा इथे बघा, इथे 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 समोर.
परळी भागाचे एक लाडके नेतृत्व राजूभैया भोसले यांचं सुद्धा आम्ही सह्याद्री परिवार यांच्याकडून सहर्ष सहर्ष असं स्वागत करतोय. आणि मनाने मोठे असलेले आपले लाडके आमदार छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले आणि परळी भागाचे एक लाडकं नेतृत्व.
छत्रपती शिवरायांचे थेट वंशज, महाराष्ट्र राज्याचे बांधकाम मंत्री, आपले लोकप्रिय असे सातारा तालुक्याचे आमदार परळी भागाचे सह्याद्री परिवारातर्फे स्वागत होत आहे. त्यांचं स्वागत आपल्या आंबवडे खुर्द गावचे सरपंच संजय कुंदर साहेब, जिल्हा विकास सेवा सोसायटीचे चेअरमन श्रीरंग भाऊ देवरुखे आपले या ठिकाणी स्वागत होत आहे. त्याचा आपण स्वीकार करायचा आहे. आंबवडे खुर्द गावचे माजी सरपंच या गावचे, त्याचप्रमाणे उरगोडी धरणग्रस्त पंचक्रोशी धरणग्रस्त समितीचे अध्यक्ष वसंत बापू भंडारे आपले या पेटरी गावचे नेते अंकुशराव मोरे आपले या ठिकाणी स्वागत होत आहे. त्याचा आपण स्वीकार करा. शिंदेगडचे नेते महेंद्र शिंदे समूह यांच्या वतीनं आज सह्याद्री टर्फ क्लब हा या ठिकाणी ओपन झालेला आहे आणि त्याचं अतिशय दिमागदार असं उद्घाटन आपल्या महाराष्ट्र राज्याचे कर्तबगार मंत्री, बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या शुभ हस्ते आता झालेला आहे. सर्वांनी टाळ्या वाजवून महाराज साहेब 2 मिनिटातच मी सांगणार आहे. आपण मला सह्याद्री परिवार असा आहे, हे रोपटं लावलेलं आहे कैलासवासी अशोक बाबा शिंदे आणि बजरंग आप्पा शिंदे या दोघांनी रोपटं लावलेलं आहे. आज या सह्याद्री समूहाच्या सह्याद्री स्टील 5 शाखा आहेत. त्याच्यामध्ये गोंदवलेमध्ये सोनगाव पाटे, कोडवली, नागठाणे आणि वाई अशा 5 शाखा आहेत. त्याचप्रमाणे त्यांचा ॲक्वागार्डचं सुद्धा आहे आणि आज नवीन पदार्पण या टर्फमध्ये केलेला आहे. अतिशय कष्टाळू असं कुठलाही मोठेपणा, एकदम साधा राहणीमान लाला असेल, प्रशांत असेल, वैभव असेल आणि त्यांना
सह्याद्री मित्र परिवार वतीनं खरं गेले एका उभं राहत नाही, गेले 8-10 वर्ष प्रामाणिकपणे जनतेची सेवा करून जनसामान्य जनतेच्या मनात एक ज्यांचा एक विश्वास प्राप्त केला आहे असे सह्याद्री मित्र परिवार आज आपण खरं इकडच्या लोकांना अण्णा तुम्हाला कळलं नसेल हा विषय काय, टर्फ म्हणजे नक्की काय असतं, कारण जाळीत वांग बांधल्यासारखं अण्णा तुम्हाला वाटत असं चाललंय काय, परंतु असतं ती या मित्रसमूहाने नेहमीच नवीन नवीन कल्पना राबवण्याचं काम आणि त्यांनी पुढचा विचार करून एक अतिशय चांगल्या या टर्फच्या उद्घाटन निमित्तानं या कार्यक्रमासाठी खास उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके नेते आदरणीय चंद्रचक्रवर्ती शिवेंद्र भोसले, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले त्यांचा आशीर्वाद या कार्यक्रम या उद्योग तुम्हाला मिळणार आहे ते भाऊसाहेब महाराजांचे थोडे सहकारी आणि अजिंक्यतारा सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक गोविंदराव गंधाले यांना, मार्केट कमिटीचे विद्यमान संचालक आणि आमचे सर्वांचे मार्गदर्शक या गटाचे माजी जिल्हा परिषद सदस्य आदरणीय भिकूअण्णा भोसले, महाराज साहेबांच्या माध्यमातून भारतातल्या एक मोठ्या बँकेचं संचालकपद ज्यांना मिळालं ते सुरेशभाऊ सावंत, आपल्या आंबोडे खुर्दचे विद्यमान सरपंच आमचे मित्र संजय, त्याच पद्धतीने चेअरमन आहेत अंकुशराव आहेत, कुरमोडी धरणग्रस्त कृती अध्यक्ष बापू आहेत, सुरेशराव देवरुखे, महेशराव शिंदे, आपल्या भोंदवड्याचे सरपंच, त्याच पद्धतीने ज्यांनी आता प्रास्ताविक केलं त्यांचे बंधू विजय गुजर, राजेश गुजर. खरं आल्या आल्या मी आवाज नयन लगेच ओळखला. या कार्यक्रमासाठी नक्कीच कोणतरी म्हणलं चांगला आवाज आहे, लगेच लक्षात आलं की या कार्यक्रमात नयनच आज आवाज दिसतोय. आणि आपला सर्वांचा लाडका नयन भाऊजी, ज्याकडे आपण भाऊजी म्हणून बघतो आणि चांगले कार्यक्रम असतात आपल्या रोडचा सुपुत्र नयन निकम या कार्यक्रमासाठी उपस्थित आपले परळीचे विद्यमान उपसरपंच आमचे भाई महेश, आमचा मनोज, शशिकांत झगडे, सर्वच या उद्योग प्रेम करणारे माझ्या या आंबवडे, भोंदवडे, आंबवडे खुर्द असेल, आंबवडे बुद्रुक असेल, पोंगरवाडी, गजवडी, सोनवडे या भागातून आलेले या फॅमिलीवर कुटुंब प्रेम करणारे सर्व मित्रमंडळी, सर्व मित्र, माता आणि भगिनीनो, खरं या सर्वच बंधूंनी स्टील उद्योगात म्हणजे आपल्याला कुणाला इकडे माहीत नव्हतं, तर स्टील म्हणजे सातारला मारवाड्यांचं एक त्याच्यावर एक वचक होता की हा धंदा फक्त मारवाड्यांच करायचा सिमेंट स्टील, पण त्याला कुठंतरी छेद देऊन एक स्वतःचं वेगळं सह्याद्रीचं एक आपलं स्वतःचं अस्तित्व या मंडळीने निर्माण केलं. या कार्याच्या निमित्तानं तर या कार्यक्रमासाठी महाराज साहेब उपस्थित आहेत. मी नेहमीच जाता येता हे बघत असतो, यांना सहकार्य विजून सांगितल्याप्रमाणे चालूच असतं, परंतु या कार्यक्रमाला महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री महाराज साहेब इथे उभे आहेत म्हणून मी या कुटुंबाच्या वतीनं महाराज साहेबांची मनापूर्वक आभार मानतो. सर्वांना विनंती करतो की आपण या कार्यक्रमासाठी महाराजांचं आभार मानूया. विजून सांगितल्याप्रमाणे जिथं महाराजांच्या जास्ती उद्घाटन होतं नाही तिथं काही धंदा कमी पडत नाही. महाराजांनी हात लावला की त्याचं सोनं होतं, कारण बंद पडलेला पेट्रोल आमचा बंदच पडला होता, पण महाराजांनी उद्घाटन केले आता रोज 5000 लिटर डिझेल पेट्रोल खपते. त्यामुळे महाराजांनी हात लावला की काही कमी पडत नाही. त्यामुळं तुम्हाला खात्री देतो. आता इथं आता आजकाल हे आता ती बघा ती करते बघा रील, आता ही अशी फॅशन झाली आहे की रीलवर ना नयनचीच मुलगी आहे, त्यामुळे रील ज्याला ज्याला माहित होतं उद्यापासून इथं अण्णा तुमच्या इथं भांडणं लागणार होती. त्या टर्फला माझा नंबर का तुझा नंबर पाहिला, म्हणजे पोराला एवढा नाद आहे त्या टर्फमध्ये खेळायचं, कारण पायाला माती लागत नाही, कुठं जागेवर पाणी सगळं जागेवर जास्त पळापळी नाही, आणि त्या मोबाईलमध्ये गेम खेळायला ह्यो पिंजऱ्यातला गेम. त्यामुळं इथं नक्की त्या कार्यक्रमामध्ये गर्दी होणार आहे. परत एकदा आंबवडे खुर्द गावाला अतिशय चांगलं वैभव प्राप्त होणार आहे. त्यामुळं हॉटेल असतील, त्यानंतर पुढे कोल्ड्रिंकची दुकानं असतील, ती सर्वच दुसरी ड्रिंक नाही विजू, आपल्याला मध्ये बंद करायला लागलं दुसरं ड्रिंकचं दुकान. त्यामुळे चांगली चांगली दुकानं इथं होणार आहेत. त्यामुळं सर्वांना या कार्याच्या निमित्तानं मनापूर्वक मी मंडळींना धन्यवाद देतो. लाईट कमी पडू नये म्हणून आता महाराज साहेबांनी वाटते 9 लाख रुपये दोन्ही गावाला म्हणजे DP मंजूर करून दिलेले आहेत. त्यामुळे ही कामं सुद्धा महाराज साहेबांच्या माध्यमातून होतात. पुढं देश बढ रहा है म्हणजे त्यामुळे परळी भाग नयन बढ रहा है, कारण वातावरण आता आम्ही बघितलं की बघूया आता आम्हाला महाराज म्हणजे लाल दिवाची गाडी असून मी 10 मिनिटं लागली बाहेर पडायला, म्हणजे एवढं ट्रॅफिक पहिली वर यवतेश्वरपर्यंत गाडी, इकडे पॉईंट नाक्यापर्यंत इकडं, म्हणजे एवढं मोठ्या प्रमाणात पर्यटक इकडे यायला याचं कारणच आहे की आपले महाराज साहेबांच्या माध्यमातून झाले दळणवळणाची सोय. महाराज साहेबांच्या आपण पलीकडे गेल्यानंतर मला काल मला वाटतं म्हणूनच सांगत होता मला, आम्ही परवा ह्याला गेलो होतो, आपले जिल्हा बँकेचे अधिकारी वारले, म्हणजे आम्हाला 1 तास लागला निसरा फाट्यापासून तिथे जायला. पण परळी भागात कुठे बी जावा पायाला माती लागते का? सगळे रस्ते चकाचक, कुठल्याही बी गावात जावा, इतका पाऊस झाला तरी दळणवळणाची सोय महाराज साहेबांच्या माध्यमातून चांगली झाली आहे. त्यामुळे दळणवळण झालं की नक्की इकडचा विकास होत राहतो. आणि त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे हा टर्फ. मी टर्फ खरं मक्तेदारी सातारामध्ये 10 गुंठ्यात करायची आणि तिथंच करायचं असं होतं, परंतु आता बोगद्यातून नाक्यावर जायला जेवढा वेळ लागतो की 10 मिनिटात तिथे पोहोचणार आहे. आणि या टर्फच्या माध्यमातून नवी या पिढीला, आज खरं मोबाईलवर खेळणाऱ्या पिढीला एक चांगलं ग्राउंड मिळणार आहे. त्यामुळे सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. महाराज साहेब या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले त्याबद्दल महाराजांचं सुद्धा या दोन्ही ग्रामस्थांच्या मनापासून आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या सह्याद्री परिवाराच्या तर्फे सह्याद्री टर्फ क्लब हे नवीन एक व्यवसायाचं साधन आज आबा शिंदे आणि आपले दोन्ही बंधूंनी त्यांनी सुरू केलेलं आहे. त्या कार्यक्रमाला मान्य राजू भैया भोसले इथं उपस्थित आहेत, मान्य मार्केट कमिटीचे संचालक मान्य विठूअण्णा भोसले, जिल्हा बँकेचे संचालक सुरेश सावंत, वसंतराव भंडारे, कारखान्याचे माजी भंडारे सर, श्रीरंग देवरुखे, मार्केट कमिटीचे माजी संचालक आणि आपण सर्व, त्याचबरोबर आपल्या भारतीय जनता पार्टीचे तालुक्याचे अध्यक्ष विजय गुजर, सर्व त्यांचे गावातले सहकारी, त्याचबरोबर राकेश वगैरे, राजेश वगैरे सर्वच गावातली प्रमुख मंडळी इथं उपस्थित आहेत. आणि आपण सर्व समोर बसलेले महेश असेल, आपल्या पोलीस पाटील, आपले सायलीचे कुरुलचे लाडसाहेब वगैरे सगळेच आता अशोकराव गुजर समोर बसले, कारण अशोकरावांचं नाव घेतलं पाहिजे, आठवलं, मेन माणूस आहे आपला. मला अशोक गुजर, अशोकराव आठवले की अजून त्यांचा टेम्पो आठवतो, बरोबर आहे की? कारण ते महाराज, मला महाराजांना त्या काळात नाही यायचे, ते टेम्पो बाहेर मला वाटते निळा कलर होता त्याचा असा जरा, आणि ते टेम्पो लावून तिथं बाहेर टेम्पो लावून बंगल्यात भेटायला येणार. आणि त्यामुळं सगळेच बाकी सगळी प्रमुख मंडळी सगळ्यांचं मी पहिलं तर आता दिवाळी नुकतीच झाली पण शुभेच्छा देतो. आपल्या काही सगळ्यांच्या भेटी होऊ शकल्या नाहीत, पण सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आज टर्फ क्लबचं सह्याद्री परिवाराच्या या टर्फ क्लबचं उद्घाटन झालंय आणि सध्या आपण आता बघतोय की शेती ही काही नुसतं शेती करत राहण्यातनं काही फायदा किंवा फार काही हातामध्ये राहत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आज आपल्या इकडे सुद्धा शेती एक व्यवसाय आहे, पण शेती सोडून इतर व्यवसायामध्ये पण आपली तरुण पिढी जी आहे ती आज पडली. आज आबा वगैरे यांनी ही स्टीलचं इथं व्यवसाय चालू केला. पूर्वी स्टील म्हटलं की मुळाचा ओढा आणि तिथं जो असणारा मारवाडी समाज असेल, जैन समाज असेल, त्यांच्या हातातच स्टीलचा व्यवसाय होता. स्टील, सिमेंट वगैरे हे घ्यायचं म्हटलं की तिकडंच जायला लागायचं. पण आता बघा तुम्ही, आज मराठी माणसं, मराठी समाजातली मुलं सुद्धा आज वेगवेगळ्या व्यवसायात यायला लागली. आज हॉटेल व्यवसाय आपल्या मुलांनी चालू केलेत, चांगले चालवलेत. आज स्टील, सिमेंट, बांधकामाचे जे व्यवसाय आहेत हे आज सुरू झालेत. आज आपल्या इथलंच ह्या म्हणजे सह्याद्री परिवारातच बघताय तुम्ही, सोनगावला जावा, सोनगावला तिथं सोनगावच्या रोडला, शेंद्रे रोडला स्टीलची दुकानं झालीत. मला वाटतं आपला बाजार जो इथं आहे तुमचा जो काय ते आपण मागं कार्यक्रमाला आलो होतो कौशल्य, म्हणजे आज वेगळे वेगळे व्यवसाय ग्रामीण भागात असले तरी व्यवसाय आज नवीन नवीन ग्रामीण भागात सुरू व्हायला लागलेत, गावागावात सुरू व्हायला लागलेत. आता त्या बोंदोडे फाट्यावर गेलं तर बोंदोडे फाटा एका शॉपिंग सेंटर आहे असं कळत नाही. एवढी आता दुकानं आणि गाळे, चारी बाजूला गाळे झालेले आहेत, अशी त्या फाट्याची आज ओळख झाली आहे. आणि एक काळ असा होता की तिथं कोणी नसायचं, जास्तीत जास्त एसटीला बसला थांबलेली 4-2 लोक सोडली तर त्या फाट्यावर कोण बघायला आपल्याला मिळत नव्हतं, अशी तिथली अवस्था आहे. पण आज सगळीकडे दुकानांना, हॉटेलनं, छोटे मोठे व्यवसायांना आज तो संपूर्ण बोंदवडे फाटा जो आपला आहे, आंबोडेला जाणार जो सगळा फाटा आज आपला परळी वगैरे इकडं सगळं आज गजबजून गेले, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून आता ते टर्फचं जे आहे, टर्फ पण हा एक नवीन व्यवसाय आज म्हणावी तशी शहरांमध्ये ग्राउंड राहिलेले नाहीत, पूर्वीसारखी खेळाची मैदानं राहिलेली नाहीत. आणि नवीन पिढीला आता थोडं वेगळं पाहिजे, काहीतरी नाविन्य असलं पाहिजे. पूर्वीसारखं नुसतं ग्राउंडवर जावा, क्रिकेट खेळा, ग्राउंडवर जावा, फुटबॉल खेळा, याच्यापेक्षा आता सोशल मीडियावर जे काही थोडं फॉरेनमध्ये बघतो आपण, जे काही बाहेरच्या ह्याच्यात बघतो, तर हे टर्फ जे आहे ते त्याच्यामुळं आज आता तरुण पिढीमध्ये, आजच्या मुला मुलींमध्ये लोकप्रिय व्हायला लागली ही वस्तुस्थिती आहे. आज आपण जर बघितलं तर आपल्या इथलं धरून मला वाटते सातारमध्ये एक 2-3 असतील, कोंढव्याला एक झालाय आणि वर आपलं तरी आता सातारच्या आजूबाजूला सातारा शहरामध्ये आज उभे राहिलेले आहेत. आणि एवढी गर्दी असती म्हणजे सातारचं ज्याचं भैयानं सांगितलं आता की सातारचं जे शाहूपुरीतला आणि तिथला टर्फ आहे तिथं तर भांडणं होतात, म्हणजे कुणाचं बुकिंग आधी आणि कुणाचं नंतर, एवढ्यापर्यंत तिथं मुलांची जी आहे ती म्हणजे खेळायला यायला, मॅचेस वगैरे घ्यायला एवढी मागणी आज त्या टर्फला असती. त्यामुळे नक्कीच हा व्यवसाय अतिशय योग्य वेळेला तुम्ही सुरू केला असं मला तरी या निमित्तानं सांगावंसं वाटतं. एकतर फार काही आपलं गोंदवडे काही सातारपासून लांब नाही, असं पण काही फार तासभर प्रवास करायचा असंही नाही. बोगद्यातनं रस्ता आपल्यापर्यंत चांगला आहे आणि यायला जायला सोपं आहे. इथं आल्यानंतर सुद्धा परिसर चांगला आहे, मोकळा आहे, हवेशीर आहे. त्यामुळे नक्कीच खेळायला पण एक एनर्जी जी लागते, जी ऊर्जा लागते ती या ठिकाणी आल्यानंतर 100% मिळते, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे नक्कीच लवकरच हे सह्याद्री टर्फ क्लब सुद्धा फेमस संपूर्ण साताऱ्यामध्ये होईल, सोशल मीडियावरनं तर होईलच होईल अशी खात्री मनामध्ये बाळगतो. त्याचबरोबर आपण आता या रस्त्याचं म्हणजे बोगद्यापासून जांभ्यापर्यंतच्या रस्त्याचं आज 7.5 मीटरनं आपण रस्त्याचं रुंदीकरण आता कॉन्क्रिटीकरणाचा रस्ता आपण पूर्ण करणार आहोत. आणि साधारण 200 225 कोटीचं काम जे आज आता जांभ्यापासून काम सुद्धा सुरू झाले. लवकरच आपण कासला जो रस्ता आपण कासचा जो बघतो तसा आपला बोगद्यापासून ते थेट जांभ्यापर्यंत जिथं आपल्या तालुक्याची हद्द संपते इथपर्यंतचा पूर्ण रस्ता 7.5 मीटर, 7.5 मीटर ना, 7.5 मीटर रुंदीनं हा पूर्ण रस्ता जो आहे तो रुंदीकरण कॉन्क्रीटच्या सकट आपण करतोय. त्यामुळे त्याचा पण फायदा पुढे होणार, कारण लोकांना यायला जायला, पर्यटक गडावर जाणाऱ्या भक्तांना यायला जायला असं अतिशय सुसज्ज आणि चांगलं काम आज आपण मंत्री झाल्यानंतर मी पहिल्या ह्याच्यामध्ये MSIDC कडनं मंजूर करून घेतलं ॲममधनं आणि आता त्याची सुरुवात पण झाली आहे. पावसामुळे जरा मध्ये काम थांबलं होतं, पण आता काम ते गतीनं आणि जोमानं होईल हे पण या निमित्तानं सांगतो. बाकी इतर कामं गावोगावची जी आहेत ती विकास कामं सुरूच असतात, ती काही आपल्याला पण माहिती आहे की ती काही कधी थांबत नाहीत. आज एक काम झालं की आपल्याला पुढचं लागतं, पुढची मागणी येते, ते झालं की आणखीन काय तर असतं. एखाद्या मंदिराचा सभामंडप बांधला की दुसऱ्या मंदिराचा सभामंडप बांधायला लागतो. असे अनेक वेगवेगळे कार्यक्रम कामं चालू असतात. आपल्या कॅनॉलचं पण आपण मागं लागून उरमोडीचा जो कॅनॉल आहे, जो भाऊसाहेब महाराजांनी खरं म्हणजे सगळे कॅनॉल आणि हे सगळं त्यावेळेला मंजूर करून घेतलं आपल्यासाठी, आज त्याच्या पण ट्रायल आपण मागं लागून करून घेतल्या. सुरुवातीला ट्रायल घेतल्या, पाणी काय पुढं जात नव्हतं, लिकेजेस व्हायचे, पण त्या अधिकाऱ्यांच्या मागं लागून त्यांच्या उरावर बसून का होईना पण शेतीला आपल्या जे आहे ते कॅनॉलला पाणी जे उरमोडी प्रकल्पामध्ये आपल्या तालुक्याला दिलं गेलंय ते पाणी आपल्या तालुक्याला सातारला मिळालं पाहिजे ही भूमिका घेऊन आम्ही त्या अधिकाऱ्यांच्या मागं लागून हे कॅनॉल जे आहेत ते आज पूर्ण करत आपण आलोय. आता आपल्या इथं सुद्धा पाणी सोडायला त्यांनी टेस्टिंग वगैरे घेतले, मला वाटतं आता फॉर्म वगैरे काही लोकांनी भरलेत, ते पुढं सुद्धा ज्यांना पाणी लागेल ते या कॅनॉलच्या माध्यमातून आता पाणी पुरवठा आपण करू. वरच्या पण दोन्ही योजना ज्या आहेत, मनोज माझ्याकडे बघतोय तर त्याच्या पण मागं आम्ही आहे मनोज, की त्या पण मागं ज्या पाणी उचलून द्यायची योजना आहे त्या पण लवकर कार्यान्वित झाल्या पाहिजेत. थोडं इरिगेशन विभागाकडनं म्हणावं तसं नियोजन नीट केलं गेलं नाही, त्यामुळं कामं झाली पण त्या कामांचा अजून आपल्याला उपयोग होत नाही ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे ही सर्व कामं जी आहेत, काही ठिकाणी डिझाईन चुकले, काही ठिकाणी पंप जे आहेत ते छोटे धरले गेले, काही ठिकाणी नीट बसवले गेले नाहीत, अशा काही गोष्टी झाल्या. पण आज ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपण हे करतोय. अण्णांच्या इकडचं पण लावंगर उपसा सिंचन योजना अण्णा आता शेवटच्या याच्यामध्ये त्याला इरिगेशन विभागाची मान्यता मिळाली. आता फक्त फायनान्स आणि जे वित्त आणि नियोजन जो विभाग आपण म्हणतो त्याच्याकडं आपली सगळीच उरमोडीची सुधारित प्रशासकीय मान्यतेची फाईल आहे, प्रस्ताव आहे, त्याला लवकरच मंजुरी मिळाली की आपली लावंगरची पण पाणी पुरवठा योजना ही पूर्णत्वाला जाईल आणि त्याचा पण फायदा लावंगरचा जो आपला भाग थोडाफार वंचित राहतोय पाण्याच्या ह्यानं, तो संपूर्ण भाग या ह्याच्यामध्ये येऊन जाईल, हे सुद्धा या निमित्तानं आपल्याला सांगू इच्छितो. बाकी पुढं सुद्धा कामं जी आहेत ती अशाच पद्धतीनं आपण करू. आज आपलं सगळ्यांच्या विचाराचं सरकार आहे आणि मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीसांच्या नेतृत्वाखाली आपण महाराष्ट्रात सगळेजण काम करतोय आणि नक्कीच आज मुख्यमंत्र्यांचा आपल्या जिल्ह्यावर आणि आपल्यावर सुद्धा भरपूर विश्वास आहे. तेव्हा आपण विकास कामांच्या बाबतीत आपल्याला कधीही काही कमी पडणार नाही हे 100% मी या ठिकाणी आपल्याला सांगतो. त्यामुळे सगळ्यांनी पुढच्या येणाऱ्या वाटचालीत आतापर्यंत जसं माझ्याबरोबर राहिला, भाजपबरोबर जसं राहिला तसं पुढं सुद्धा सगळ्यांनी ताकदीनं राहावं ही विनंती करतो. बाकी आपले या आजच्या टर्फ क्लबच्या उद्घाटनाच्या निमित्तानं आबा वगैरे या सगळ्यांनाच मनापासून या टर्फ क्लबच्या याच्या शुभेच्छा देतो. कधी वेळ मिळाला किंवा साताऱ्यामध्ये जर आता असला, आता काय होतंय, पूर्वी कायमच साताऱ्यामध्ये असायचो, आता बाहेर फिरायला लागतं, पर्याय नाही, राज्यात इतर ठिकाणी जायला लागतं. मग मध्ये नांदेडला जायला लागलं, लातूरला जायला लागलं पूर आल्यामुळं, काही मग नंतर आता नंदुरबारला जायचं आहे मला पुढच्या आठवड्यामध्ये, बुधवार गुरुवार नाशिकला जायला लागणार आहे, कारण नाशिकला आता कुंभमेळ्याची कामं ही सार्वजनिक बांधकाम विभागाची जी आहे ती सुरू झाली. पुढच्या वर्षी कुंभमेळा नाशिकमध्ये होणार आहे, त्यामुळे ती कामं आपल्याला लवकर पूर्ण करून घ्यायची. आता फिरायला लागतं, पण ज्यावेळेला कधी असं इथं असेल त्यावेळेला नक्कीच टर्फवर खेळायला येईन, त्यामुळे काळजी करू नका. काही ना काही खेळ, कारण मला खेळायची व्यायामाची मला आवड आहे. मला म्हणजे खेळायला फुटबॉल असेल, शाळेत तर मी बऱ्यापैकी सगळ्या याच्यामध्ये सहभागी असायचो, पण नंतर आता सायकलिंग वगैरे या गोष्टी करत होतो. आता हळूहळू या वर्षभरामध्ये जरा सगळ्यालाच ब्रेक लागलाय, जसं जसं जमल, कारण व्यायाम हा सगळ्यांनी आपल्याला जो पाहिजे तो ज्या पद्धतीचा तो प्रत्येकाने केला पाहिजे अशा मताचा मी आहे. मी असं काय म्हणणार नाही की जिमच करा, पळायलाच जावा, सायकलच चालवा, क्रिकेटच खेळा. ज्याला जे आवडते तो व्यायाम आपण केला पाहिजे. मग क्रिकेट असू दे, फुटबॉल असू दे, चालणं असू दे, जिम असू दे किंवा बॅडमिंटन, इतर काही व्हॉलीबॉल असू दे, जे काही खेळ आपल्याला आवडतात, जो काही व्यायाम आपल्याला आवडतो तो प्रत्येकानं व्यायाम थोडाफार का होईना तास दीड तास तरी केला पाहिजे दिवसभरात. या मताचा मी 100% आहे. त्यामुळे नक्कीच माझा प्रयत्न असतो या ह्याच्यातनं पण की 40-50 मिनटं किंवा एक तासभर वॉक करायचं, कुठेतरी काहीतरी करायचं. मी जसं जमेल तसं मी करत असतो, हे पण मला सांगावंसं वाटतंय. त्यामुळे आपल्याला सगळ्यांना इथं पण आपण या, आता हा नवीन हे झालंय थोडंफार, आता छोटं मोठं एखादं हॉटेल बिटेल इथं हे करा, म्हणजे येणाऱ्या लोकांना, मुलं बिलं जे कोण येतील खेळायला त्यांना पण थोडं चहा पाणी नाश्ता या गोष्टी पण आपण ठेवल्या पाहिजेत, कारण शेवटी ती पण एक गरज आहे. आणि आपोआपच या व्यवसायाला जोडून तो व्यवसाय, असे दोन्ही व्यवसाय एकात एक बरोबर चालतील अशा पद्धतीनं आपण पुढचं नियोजन करा, अशी माझी नक्कीच या निमित्तानं सूचना आहे. परत एकदा आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद महाराज साहेब.
Thank you. बघा इथे समोर बघा.
ए श्रीकांत पुण्याला.
बघा इथे समोर समोर समोर. सह्याद्री ट्रफ क्लबचा आज उद्घाटन होत आहे.
खरोखर नमस्कार. आज खूप आनंद होतोय की आज आंबवडे खुर्दमध्ये की सह्याद्री टर्फ एक एक मुलांसाठी एक खेळासाठी एक नवीन पर्वणी आहे. आज आपण सातारमध्ये खेळासाठी जावं लागतं तर खूप ट्रॅव्हलिंग करून जावं लागतं, पण आज सह्याद्री स्टीलवाल्यांनी आज आपल्याला इथे ही संधी उपलब्ध केली आहे मुलांसाठी. मग त्याच्यामध्ये फुटबॉल असेल, टेबल टेनिस असेल किंवा बॅडमिंटन, क्रिकेट असेल, एक चांगली पर्वणी युवा वर्गासाठी त्यांनी केलेली आहे. आणि सह्याद्री स्टील त्यांचं एकच म्हणणं असतं की आम्ही क्वांटिटीवरती विश्वास ठेवत नाही, आम्ही क्वालिटीवरती विश्वास ठेवतो. आणि या क्वालिटीचे प्रशांत शिंदे असतील किंवा प्रदीप शिंदे हे नेहमी सांगत असतात की तरुण वर्गाने नेहमीच खेळामध्ये पुढे आला पाहिजे, थोडंसं एक्झरसाईज पाहिजे, जिम पाहिजे. त्याच्यासाठी त्यांनी हे चांगलं प्रयोजन केलंय. मी त्यांना पुढील भरभराटीसाठी खूप हे करेन की शुभेच्छा देईन. खूप खूप चांगलं त्यांनी प्लॅनिंग केलंय. काय सांगाल प्रशांत शिंदे साहेब, एक नवीन ओपनिंग आहे आज तुमची, आज नवीन वर्ग, आज एवढं शिवेंद्रसिंह महाराज आले, ओपनिंग केलेलं आहे चांगल्या प्रकारे. काय सांगाल युवा वर्गासाठी काय प्लॅनिंग असतील तुमचे?
प्लॅनिंग तसं काही असं आहे की सगळ्यांसाठी हा आहे, कुणी एकट्यासाठी नाहीये आणि त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा.
बघा, नेहमीच कमी बोलतात पण त्यांचं काम बोलतं, कारण पडद्या मागून काम करणारे हीच ते व्यक्ती आहेत. तरी मी त्यांच्या या नवीन व्यवसायाला शुभेच्छा देईन आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.